राधानगरी तालुक्यातील घोटवडे इथलं शंभू महादेव मंदिर प्रसिद्ध आहे. या मंदिरामध्ये महाशिवरात्रीनिमित्त 7 दिवसाच्या पारायण सोहळ्यामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत आहेत. भजन, कीर्तन, पारायण, प्रवचन, व्याख्यानं अशा कार्यक्रमांमध्ये भाविक मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होत असून मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालंय. राधानगरी तालुक्यातील घोटवडे गावच्या पूर्वेकडं पुरातन काळापासून स्वयंभू शिवशंभू महादेवाचं मंदिर आहे. या मंदिरात शंभू महादेवाचं 5.25 फूट उंचीचं शिवलिंग हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिवलिंग असल्याचं सांगितलं जात आहे. समर्थ रामदास स्वामींच्या दासबोध ग्रंथात घोटवडे स्वयंभू मंदिराचा उल्लेख आढळतो. तसंच करवीर महात्म्यात घोटेश्वर तीर्थक्षेत्राचा विशेष उल्लेख आहे. त्यामुळं महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येनं भाविक घोटवडे गावात स्वयंभू मंदिरात महाशिवरात्र उत्सवानिमित्त मनोभावे पूजा करून श्रींचं दर्शन घेऊन तृप्त होतात. अलीकडच्या काळात मंदिराचा जीर्णोद्धार झालाय. भोगावती नदीच्या तीराशेजारी निसर्गरम्य वातावरणात आकर्षक असं स्वयंभू देवस्थान मंदिर आहे. या मंदिरात महाशिवरात्री यात्रा महोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो. घोटवडे मंदिर परिसरात मंडप तसंच विद्युत रोषणाईनं मंदिर उजाळून गेलंय. या 7 दिवसांमध्ये जिल्ह्यातील नामवंत भजनी मंडळं तसंच व्याख्याते, कीर्तनकार या ठिकाणी भक्तांचं प्रबोधन करणार आहेत.